नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना Indian law society unit अध्यक्ष. पुण्यातील झाशीच्या राणी चौकात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने आक्रमक आंदोलन केले. या आंदोलनाच्या वेळेस सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. हिंदी भाषेच्या राज्य सरकारने काढलेल्या परिपत्रकाची यावेळेस होळी करण्यात आली. यावेळेला माध्यमांशी बोलताना महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष धनंजय दळवी म्हणाले, नॅशनल एज्युकेशन बाबतीत सरकारने जो जी आर काढला आहे तो आम्हाला मान्य नाही, त्यामुळे तो जी आर फाडून आम्ही त्याची होळी केली आहे, असंही ते म्हणाले. पुढे बोलताना या जी आरमुळे मराठी भाषा संपण्याचा कट सरकार करत आहे. काही दिवसांनी अशी परिस्थिती निर्माण होईल की इथे मराठी माणूस राहत आहे असा बोर्ड लावावा लागेल, अशी स्थिती मराठी माणसाची होईल. हिंदीची गरज आहे तर कोणाला हिंदीची गरज महाराष्ट्रातील लोकांना नाही. हिंदी ऐच्छिक म्हणून आम्ही शिकत होतो, आता त्याची सक्ती केली तर उत्तर भारतीय मतांसाठी भारतीय जनता पार्टी आणि सरकार करत आहे. एकीकडे मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यायचा आणि दुसरीकडे मराठी भाषेची गळचेपी करायची, असं यावेळेस म्हणावं लागेल. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
मी सुबोध घोडके, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा युनिट अध्यक्ष आहे लॉ कॉलेजचा. तर जे केंद्र सरकारने या या ठिकाणी मराठी विरोधात जो जी आर काढलेला त्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत. मुळात भाषावार प्रांत रचनेच्या आधारावरती केंद्र सरकारने राज्याची नेमणूक त्या ठिकाणी केलेली होती. म्हणजे ज्यांनी ज्या आधी ज्या लोकांनी राज्याची नेमणूक केली त्यांना स्थानिक भाषांचं महत्व त्या ठिकाणी माहिती होतं, परंतु काही कारणास्तव आता या केंद्र सरकारने मराठी भाषेला विरोध म्हणून किंवा स्थानिक भाषा संपवायच्या म्हणून या ठिकाणी कटकारस्थान करत आहेत. आणि या स्थानिक भाषा संपवून यांना फायदा फक्त एकच होणार आहे की वन नेशन वन पॉलिसीला लिंग्विस्टिक डायव्हर्सिटी लिंग्विस्टिक डायव्हर्सिटी जर असेल तर वन नेशन वन पॉलिसी हे लागूच होऊ शकत नाही. त्याच्यामुळं त्यांना जर वन नेशन वन पॉलिसी करायची असेल तर एक देश एका देशामध्ये एक भाषा त्यांना गरजेचीच आहे. त्याच्यामुळे ते या ठिकाणी एक कटकारस्थान करत आहेत. आम्ही राजसाहेबांच्या माध्यमातून किंवा अमित साहेबांच्या माध्यमातून आंदोलन करून महाराष्ट्रात तरी हे लागू होऊन देणार नाही असं आम्ही तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू.
आपण आज जी आर कॉपी आहे, त्यातून सरकारला काय सांगता?
जी आर कॉपी ही याची गरजच नाहीये. आम्ही जाळल्याशिवाय आपण होळी करतो, होळीमध्ये आपण चुकीच्या गोष्टी जाळत असतो, त्याचप्रमाणे आम्ही जी आर ची पण होळी केलेली आहे आणि ही चुकीची गोष्ट ही सर्वांना माहिती. मराठी माणसांनी एकत्र होऊन या या विरोधात काम केलं पाहिजे.
हा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी च्या बाबतीत राज्य सरकारने जो जी आर परवा काढलेला आहे तो जी आर या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना, मराठीवरती प्रेम करणाऱ्यांना मान्य नाही. त्यामुळे आज हा जी आर आम्ही कायदेभंग करून हा जी आर आम्हाला मान्य नसल्यामुळे आम्ही फाडलाय, त्याचा जाळून आम्ही होळी केलेली आहे. आज हा या ज्या सगळ्या जी आर मुळे मराठी भाषा संपवण्याचा कट या राज्य सरकारकडनं होतो. हे राज्य सरकार मराठी द्वेषी आहे. हे हिंदी हिंदी म्हणून आज हिंदीकरण करून मराठी संपवणार आहेत. उद्या भविष्यामध्ये आपल्याला बोलावं लागतील या ठिकाणी की त्या मराठी माणूस राहत होता, काही दशकानंतर या मराठीची अवस्था अशी होईल. हिंदीची गरज आहे कोणाला? या ठिकाणी हिंदीची गरज महाराष्ट्रातल्या लोकांना नाही. या ठिकाणी ऐच्छिक म्हणून हिंदी आम्ही सगळेजण शिकत होतो. याच्याबरोबर हिंदीची सक्ती जर केली जाणार असेल तर याच्यातून उत्तर भारतीय मतांचं लांगुल चालन या ठिकाणी हे भारतीय जनता पक्ष आणि ते इथं सरकार करते. एका ठिकाणी मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यायचा आणि एका ठिकाणी मराठीची गळचेपी करायची, हे कुठलं धोरण आहे? आणि त्याच्या पलीकडे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री सांगतात की आम्ही ती आम्ही संपर्क सूत्र म्हणून हिंदीची भाषा शिका. संपर्क सूत्राची गरज काय? तुम्ही आम्हाला सांगणार आम्हाला संपर्क साधा, आम्ही मराठीत साधू, आम्ही इतरांना आमच्या भाषेची दखल घ्यायला लावू, आमच्याकडे इंग्रजी आहे, द्विभाषा सूत्र आम्हाला हवंय. सन्मान्य राज साहेबांनी या बाबतीतली भूमिका अत्यंत स्पष्टपणे रोखठोकपणे काल मांडली. अमित साहेब ठाकरेंच्या आम्हाला या बाबतीत सूचना आहेत. हे आंदोलन आज सुरुवात झालेली आहे. हे आंदोलन इथेच अजून हे अंतिम नाही. याच्यानंतर एस सी आर टी असेल, बालभारती असेल, इतर शिक्षण विभाग असेल आणि दादाजी भुसे असतील, या सगळ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने हा इशारा आहे. पुणे शहरामध्ये हिंदी भाषेचं पुस्तक प्रिंट होऊन देणार नाही, एकही पुस्तक विकून देणार नाही. शाळेमध्ये जर हिंदी सक्ती केली तर शाळा चालू करून देणार नाही.
प्रिंट झाले, पोस्टर झाले तर काय करणार?
हं?
पोस्टर लावलं, हिंदू आहोत हिंदी नाही.
आम्ही हिंदू आहोत. या ठिकाणी हिंदू म्हणून आम्हाला हिंदीची सक्ती केली जाते. हिंदी आणि हिंदूचा काय संबंध? आम्ही वर्षानुवर्ष मराठी करतोय. हिंदू धर्मासाठी जर काय कोणी केलं असेल तर आमच्या मातीतल्या छत्रपती शिवरायांनी केलंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय, महात्मा फुलेंनी केले. हे सगळं आमच्या हिंदू धर्मासाठी, इथल्या मराठी लोकांसाठी केले आणि मराठी भाषेने मराठी लोकांनी कायम देशाला दिशा दिलेली आहे. त्यामुळे आम्हाला इथे हिंदीला विरोध केल्यामुळे आम्ही हिंदू नाही, हे जे काही नॅरेटिव्ह पसरवलं जाते ना, त्यासाठी सन्मान्य राजसाहेबांनी काढलेले आहे की होय आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही, आम्ही मराठी हिंदी आहे. आणि हिंदीला मानणार नसल्यामुळे आम्ही हिंदुत्व बाबा आमचा प्रकार आहे हे आम्ही चालून देणार नाही.
मराठी भाषा मंत्र्यांना तुम्ही भेटला का?
मराठी भाषेच्या मंत्र्यांना नक्कीच आम्ही शहर म्हणून या ठिकाणी आंदोलन केले. आमचे वरिष्ठ नेते आहेत आणि आमचे सन्माननीय अमित साहेब ठाकरे आहेत. या बाबतीतलं या बाबतीतलं पुढचं नियोजन हे सन्मान आमचे वरिष्ठ नक्कीच करतील आणि या बाबतीत आम्ही ज्याप्रमाणे सन्मान्य राजसाहेबांचा आदेश येईल त्याप्रमाणे खूप मोठ्या पद्धतीने आमचं आंदोलन या ठिकाणी उभं राहिलं आणि त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला प्रत्येक महाराष्ट्र सैनिक तयार असेल हे नक्कीच.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.